नमस्कार. आजची कथा आहे GIP railway. तो रेल्वेच्या मुहूर्ताचा दिवस 18 एप्रिल 1853. रेल्वे चांगलीच पानाफुलांना सजलेली. आतमध्ये ज्या सर्व डब्यांमध्ये गादीच्या खुर्च्या, कोच यावरती सर्व डायरेक्टर लोक बसलेले. ट्रेन होती मुंबई ते ठाणे दुतर्फा. लाखांवरती लोक कलियुगाचा हा विंग्रेजी चमत्कार पाहायला आ वासून उभे होते. ना बैल, ना रेडा, ना घोडा, वाफेच्या जोरावरती एक नाही, दोन नाही, 10 डब्यांची माळका खुशाल चालली आहे झुकझुक करत लोखंडी रुळावरनं. कमाल आहे बुवा या विंग्रजांची. आता तर काय, विस्तव आणि पाणी यांची सांगड घालून विंग्रजांनी वाफेलाच गाडी ओढायला लावलं. मुहूर्तावरती निघालेली पहिली आगगाडी ठाण्याला जाऊन मुंबईला सुखरूप परत आली. पण त्या वाफेच्या गाडीत बसायला लोकांना धीरच होईना. दुसऱ्या दिवसापासून लोकांना मोफत ठाणे ते मुंबई आणि परत नेण्या आणण्याची दवंडी देखील पिटण्यात आली. आगगाडीत बसणे धोक्याचे नाही, प्रवास लवकर आणि सुखाचा होतो हे लोकांना पटवून देण्यासाठी रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी खूप आटापिटा केला. पण लोकांच्या भलत्याच कांड्या आणि अफवांचं मात्र पीक पेरलं गेलं होतं. वाफेची गाडी ही इंग्रजांची विलायती फुटाटकी आहे. मुंबईला नव्या इमारती आणि पूल बांधत आहेत. त्यांच्या पायांमध्ये माणसं गाळायला हवीत म्हणून हे लोक लोकांना घेऊन जातात आणि हा त्यांचा डाव आहे असे अफवा सगळीकडे पसरवली गेली होती. 1-2 दिवस सरकारी कचेरीतले कारकून, व्यापाऱ्यांच्या पेढीतले गुमास्ते यांना मुंबई ते ठाण्यामध्ये नेऊन परत आलेले लोकांना दाखवले. त्यांनी आपले अनुभव पण सांगितले, पण लोक मात्र मानायलाच तयार नव्हते. अखेर दर माणशी 1 रुपया इनाम आणि मोफत प्रवासाचा डंका देखील वाजवला गेला. पैशाच्या लालुचीनं ठाण्याच्या घंटाळीवरचे आणि मुंबईचे लोक आगगाडीनं प्रवास करू लागले. पण त्यांच्या घरची माणसं मात्र त्यावेळेला आजूबाजूला उभी राहून ठणान धाय मोकलायची. त्यांची समजूत काढता काढता रेल्वेचे अधिकारी मात्र अगदी टेकीला यायचे. एकदा ते प्रवासी ठाणे मुंबईची सफर करून सुखरूप परत आले म्हणजे मग मात्र चौकशी करणाऱ्या लोकांचे घोळकेच्या घोळके त्यांच्या भोवती जमा व्हायचे. रुपयाचे इनाम पुढे आणल्यावरती ते त्यांचे पुढे त्यांना दिसायचे. नंतर त्या रुपयाचे इनाम आठाण्यावरती आले, नंतर चाराणे झाले आणि नंतर लोक प्रवास करतात आहे हे बघून मात्र त्यांचा देणं मात्र बंद केलं गेलं. तब्बल अगोदरच्या वेळेस हा प्रवास करायला बैलगाडीच्या खटारगाडीचा प्रवास करायचा म्हणजे तब्बल एक दिवस खायचा. पण आता काय, अवघ्या सव्वा तासात ठाण्याचा आसामी मुंबईला येऊ लागला.
मग मात्र लोकांची झुंबड लागली. इकडे इंजिनियर लोक कर्जत पळसदरीपासून बोरघाट पोखरण्याची योजना ठरवत असतानाच खंडाळ्याहून पुण्यापर्यंतचा सपाटीचा रेल्वे रस्ता 1858च्या फेब्रुवारीमध्ये पुरा झाला. त्याचाही मोठ्या थाटामाटानं ओपनिंग सेरेमनी करण्यात आली. खंडाळा पुण्याच्या दरम्यान खडकी आणि तळेगाव अशी दोनच स्टेशनं ठेवण्यात आली. रस्ता एकेरीच होता. बोरघाटचे काम चालले असतानाच मुंबई पुण्याचा रेल्वे मात्र ज्वारीने चालू झाला. कसा तरी मौज ऐका तरी. पुण्याची गाडी खंडाळ्याला आली का सगळ्या पॅसेंजर्सना तेथून पालख्या, डोल्या, खुर्च्या आणि बैलगाड्यांमध्ये बसवून घाटाखाली खोपोलीला आणायचे. सगळा खलिफा खोपवलीला आला की तेथे पुन्हा आगगाडीत बसून झुकझुक करीत खुशाल मुंबईला रवाना व्हायचे. प्रवाशांची ही घाट उतरणीची सुखसोय नि सरबतीचे पाहण्याचे कंत्राट मुंबईच्या करशेटजी जमशेटजी नावाच्या एका व्यापाऱ्यानं घेतले होते. घाट उतरणीचे 4 तास धरून पुणे ते मुंबईचा प्रवास हा अवघा 18 तासात व्हायचा. ह्याचंच प्रत्येकाला त्यावेळेला खूप नवल वाटायचं. अशी ही रेल्वेची कथा.